संगमनेर तालुक्यातील अंभोरे येथे अंभोरे डिग्रस रस्त्याच्या पुलाजवळ निळवंडे उजव्या कालव्यात बुडून तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी घडली. याबाबत सविस्तर माहिती अशी की निळवंडे उजव्या कालव्याला गेल्या काही दिवसापासून पाणी सुरू आहे. अंभोरे येथील या उजव्या कालव्याच्या शेजारी राहत असलेल्या राधाकिसन अण्णा विठोबा खेमनर वय वर्ष त्रेचाळीस हे रविवारी पाटाच्या कडेने आपल्या घराकडे जात असताना त्यांचा तोल जाऊन ते पाटाच्या पाण्यात पडले. हे कोणाचे हे लक्षात आले नाही. सदर घटना किती वाजता घडली हे मात्र समजू शकले नाही. मात्र सोमवारी सकाळी सहाच्या सुमारास पाटाच्या कडेने येणाऱ्या जाणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांनी पाईपला अडकलेला मृत्यूदेह बघितला. त्यांनी तात्काळ सरपंच व पोलीस पाटील यांना खबर दिली. पोलीस पाटील विनोद साळवे व सरपंच भाऊसाहेब खेमनर यांनी ही खबर संगमनेर ग्रामीण पोलीस स्टेशनला कळवली. यावेळी पोलीस निरीक्षक देविदास धुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Pallavi Wagh, police constable Dattatray Dighe, police constable Meera Bibwe, police constable Omkar Shengal हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व सदर मृत्यूदेह ताब्यात घेतला. सदर मृत्यूदेह शवविच्छेदनासाठी घुलेवाडी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. यावेळी पाण्यातून मृत्यूदेह काढण्यासाठी गावातील तरुणांनी मदत केली.